जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधी वितरणात सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात अव्वल स्थानी. पालकमंत्री नितेश राणे घेत आहेत विभागनिहाय आढावा. निधी वेळेत आणि गुणवत्तापूर्ण कामांवर खर्च करण्याचे निर्देश. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा नियत व्यय शासन स्तराकडून मंजूर झालेला आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर नियत व्ययापैकी तीस टक्के रक्कम म्हणजेच रुपये चौऱ्याऐंशी पॉईंट साठ कोटी रुपये दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झालेले होते. जिल्हा नियोजन समितीकडून पंधरा ऑक्टोबरपर्यंत एकशे एकावन्न पॉईंट तीस कोटी रुपये रकमेच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समितीस प्राप्त रुपये चौऱ्याऐंशी पॉईंट साठ कोटी रुपये निधीपैकी अठ्ठावन्न पॉईंट सव्वीस कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. वितरित निधी वेळेत आणि गुणवत्तापूर्ण कामांवर खर्च व्हावा यासाठी पालकमंत्री नितेश राणे हे प्रत्येक यंत्रणानिहाय आढावा घेत आहेत. जिल्ह्यातील निधी वितरणाची टक्केवारी अडुसष्ट पॉईंट सत्याऐंशी एवढी आहे. राज्यातील जिल्हा नियोजन समित्यांना प्राप्त तीस टक्के निधीपैकी यंत्रणांना निधी वितरणात सिंधुदुर्ग जिल्हा राज्यात अव्वल स्थानी आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा नियोजन समितीकडून विविध विकास कामांना मंजुरी देण्यात आलेल्या असून प्रशासकीय मान्यतेची व निधी वितरणाची कार्यवाही सुरू आहे. वितरित निधीपैकी विकास क्षेत्र निहाय काही प्रमुख विभाग व त्यांचे निधी वितरण. कृषी व संलग्न सेवा सात पॉईंट एक कोटी, ग्रामविकास विभाग बारा पॉईंट आठ कोटी, पाटबंधारे व पूर नियंत्रण दोन पॉईंट चाळीस कोटी, ऊर्जा विकास तीन पॉईंट नव्वद कोटी, परिवहन विकास अकरा पॉईंट एकसष्ट कोटी, सामान्य आर्थिक सेवा चार पॉईंट चौसष्ट कोटी, शिक्षण विभाग दोन पॉईंट त्र्याऐंशी कोटी, तंत्रशिक्षण विभाग पंचेचाळीस लक्ष, क्रीडा व युवक कल्याण बारा पॉईंट चार लक्ष, वैद्यकीय शिक्षण विभाग साठ लक्ष, सार्वजनिक आरोग्य विभाग एक पॉईंट ऐंशी कोटी, नगर विकास विभाग तीन पॉईंट सतरा कोटी, महिला व बाल विकास विभाग चौऱ्याण्णव लक्ष, व्यवसाय शिक्षण विभाग तेहतीस पॉईंट त्र्याहत्तर लक्ष, सामान्य सेवा सहा पॉईंट एकवीस कोटी. Number one Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.